रस्ता कठीण आहे अजूनही तसाच. बरं का, रस्ता कठीण आहे अजूनही तसाच, पण काटे कुठे टोचत नाहीत हल्ली पायाला. तू ऐक ना ग, तू नजरेची फुलं पसरून तर बसली नाहीस ना? हवेत आज जरा नरमाई आहे. बरं का, हवेत आज जरा नरमाई आहे, वाटेवरची उन्हं सुद्धा जरा हळवी आहे. आभाळात दाटलेत ढग तुझ्या काळ्या ओढणीसारखे. तू तू डोळ्यामध्ये पाऊस घेऊन तर बसली नाहीस ना? गाढ अंधार आहे सगळीकडे, चांदण्या फक्त जाग्या आहेत. बरं का, गाढ अंधार आहे सगळीकडे, चांदण्या फक्त जाग्या आहेत. जग सारं शांत तरी माझी वाट चमकत आहे. तू तू माझी वाट बघत अंगणामध्ये दिवे घेऊन तर उभी नाहीस ना? काहीतरी मजाच आहे आज, काहीतरी मजाच आहे आज. फुलं फिकट दिसतायत, चांदणं गडबडून गेलंय, चंद्र तर लाजून बाहेरच येईना झालाय ढगांच्या कुशीतून. तू ऐकतेस ना, तू डोळ्यात काजळ लावून तर बसली नाहीस ना? तू नजरेची फुलं पसरून तर बसली नाहीस ना? रस्ता कठीण आहे अजून तसाच, पण काटे कुठे टोचत नाहीत हल्ली पायाला. तू नजरेची फुलं पसरून तर बसली नाहीस ना? तू नजरेची फुलं पसरून तर बसली नाहीस ना? <laughs> मंडळी, स्पृहा जोशीची ही कविता आहे आणि मला असं वाटतं आयुष्यामध्ये जेव्हा प्रेम येतं किंवा प्रेम करत असताना आयुष्यामध्ये जेवढे अडथळे येतात ते अडथळे पार करताना हीच मनामध्ये कुठे ना कुठेतरी घालमेल सुरू असते, पण प्रेमाचा प्रेमाला आधार असतो असं मला वाटतं आणि तीच भावना स्पृहा जोशीने यामध्ये मांडलेली आहे. तुम्हाला ही भावना कशी वाटली, ही कविता कशी वाटली किंवा ही कविता ऐकताना तुमच्या मनामध्ये काय भावना दाटल्या आहेत नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि काव्यसखीवर असंच प्रेम करत राहा, Lokmat Sakhiला सुद्धा फॉलो करा.